मढ येथे बालयोगी श्री संत हरिरामदास बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व श्री संत ज्ञानेश्वर पारायण सोहळा आजपासून सुरुवात झाली. संत हरिरामदास बाबा प्रतिमेचे पूजन भगवान गणपत म्हस्करे पाटील, दत्तात्रय पांडुरंग म्हस्करे पाटील तर श्रींचा व साईबाबांचा अभिषेक सरपंच महेंद्र सदाकाळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला हभप सुभाष महाराज भालेकर, हभप कैलास महाराज नायकोडी, बबन म्हस्करे, पोपट सदाकाळ, महादू बुट्टे, शिवाजी पानसरे, गौजी लोखंडे, जनार्दन मोडवे, पांडुरंग म्हस्के, मुरलीधर मोडवे, देवराम मोडवे, कांताबाई पानसरे, निलेश म्हस्करे, दगडू म्हस्करे, अविनाश म्हस्करे, बजरंग म्हस्करे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी अशोक म्हस्करे यांनी.
श्री संत हरिरामदास बाबा हे समाधीस्थळ आपल्या मडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. संत हरिरामदास बाबा यांची आख्यायिका माझ्या माहितीप्रमाणे आपल्या मडगावातील जुने कार्यकर्ते, जुने लोक, जुने बाबांचे भक्त जे होते यांनी सांगितल्याप्रमाणे थोडी अधिक माहिती घेऊन जुन्नरच्या एका माणसाला विचारून त्यांनी सांगितलं की श्री संत हरिरामदास बाबा हे नंबुद्री ब्राह्मण कुळातील, नंबुद्री ब्राह्मण कुळ हे श्रेष्ठ ब्राह्मण कुळ समजलं जातं. केरळ प्रांतामध्ये भगवान शंकराचार्यांचा जो अवतार झाला ते सुद्धा नंबुद्री कुळातील होते आणि म्हणून त्या नंबुद्री कुळातील जन्माला आलेला हा लहान मुलगा तेरा वर्षाचा चौदा वर्षाचा असेल, तो फिरत फिरत जुन्नर या ठिकाणी आला. जुन्नर या ठिकाणी आल्यानंतर इकडे पा पाताळेश्वर म्हणून जे स्थळ आहे त्या पाताळेश्वराच्या ठिकाणी हरिदास बाबा गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी त्यांची साधना सुरू केली. ते देवीचे महान भक्त होते. देवीचा एक मोठा फोटो त्यांच्याकडे, अंबिकेचा फोटो त्यांच्याकडे होता आणि त्या देवीचा फोटो समोर ठेवून ते देवीची उपासना करायचे. पाताळेश्वराच्या ठिकाणी एकांत त्यांना असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी उपासना सुरू केली. परंतु काही लोकांनी त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. काही लोक लॉटरीचं तिकीट, मटक्याचं, मला मटका लागेल का, लॉटरी लागेल का असं विचारू लागले. शेवटी नाईलाजानं एका माणसानं त्यांची खूप सेवा केल्यामुळे त्याला जा तू लॉटरीचं तिकीट काढ असं म्हटले आणि त्याला काही हजाराची लॉटरी त्या काळामध्ये लागली. त्यामुळे लोकांची झुंबड त्यांच्याकडे येऊ लागली. तिथून त्यांनी लोकांनी त्रास आपल्याला देऊ नये, आपल्या साधनेत विघ्न येऊ नये म्हणून त्यांनी पायी प्रवास गणेश खिंडीतून करून आमचा मढ बाजूला एक म्हसोबाचा डोह म्हणून होता, त्या बाजूला ते आले. तिथे जांभळीचं एक झाड होतं, त्या जांभळीच्या झाडाखाली म्हसोबा स्थापित केलेला होता पूर्वजांनी, त्या ठिकाणी ते राहिले. वास्तविक ते भयानक स्थान असं म्हणजे गावकरी समजायचे, परंतु तो लहान मुलगा तेरा वर्षाचा त्या ठिकाणी रात्रंदिवस राहिल्यानंतर गावातील काही लोकांनी आणि थोडी विचारपूस केली कोण मुलगा, तर समजलं की बाहेरचा मुलगा आहे. मग आमच्या गावातील काही जाणते जे जुने लोक होते, विशेषतः म्हणजे त्या टायमाला पूर्ण महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात गाजलेलं पैलवान म्हणून जे कुशापू पैलवान होते, त्यांनी त्यांची जास्त विचारपूस केली आणि विचारपूस करून त्यावेळेचे पाटील, त्यावेळेचे सरपंच, त्यावेळेचे गावकरी या सर्व ग्रामस्थांनी त्यांना गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी येत जा असं सांगितलं. परंतु त्यांनी सांगितलं की बाबा भिक्षेपेक्षा मला माझी साधना करायची, कुठे एखादं स्थळ असेल तर सांगा. मग लोकांनी हरिश्चंद्रगडावर सांगितलं, इथे हरिश्चंद्रगड जवळ आहे, त्या ठिकाणी तुम्ही साधना करा. मग ते हरिश्चंद्रगडावर त्या ठिकाणी गेले आणि हरिश्चंद्रगडावर गेल्यानंतर त्यांनी त्यांची साधना सुरू केली. साधना सुरू केल्यानंतर बरेच दिवस म्हणजे महिना दोन महिने दिवस गेले असतील आणि त्यावेळेला तीन ते चार साधू त्या ठिकाणी कोतुळ भागातून म्हणजे इगतपुरी भागातून आले आणि आल्यानंतर हे ज्या ठिकाणी बसले होते गुहेमध्ये त्या ठिकाणी ते साधू म्हणायला लागले की ही जागा आमची आहे, <clears throat> तू या ठिकाणाहून निघून जा. परंतु या मुलाने सांगितलं की तुमच्या अगोदर मी या ठिकाणी आलेलो आहे, त्यामुळे मी जाणार नाही, माझी साधना जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत मी इथून हलणार नाही. परंतु त्या साधूंना काय त्याची दया आली नाही. त्यांनी तीन चार जणांनी मिळून त्या बाबांना बेदम अशी मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर गुराखी मुलं जी होती त्यांना कळलं आणि कळल्या त्या गुराखी मुलांनी घोंगडीमध्ये त्या मुलाला घालून खिरेश्वरला आणलं. इकडे कुशापू पैलवान आणि मढ ग्रामस्थांना ज्यावेळेला निरोप द्यायला एक माणूस आला त्यावेळेला बरेच ग्रामस्थ आमचे या ठिकाणाहून त्या ठिकाणी गेले खिरेश्वरला आणि त्या बाबांना इकडे मढमध्ये घेऊन आले. मढमध्ये आल्यानंतर मारुतीच्या देवळामध्ये त्या ठिकाणी बाबांना बसवलं. त्यावेळेला बाबा थोडे थोडे बोलत होते, परंतु साधू कसा असतो, साधूचं अंतःकरण किती विशाल असतं. एक प्रत्येक त्यांचा शेवटच्या क्षणाला असा आला की ज्या वेळेला बाबांनी बाबांना विचारलं लोकांनी की तुम्हाला कुणी मारलं आम्हाला सांगा, आम्ही त्यांचा समाचार घेतो. त्यावेळेला बाबांनी सांगितलं की मला जरी मारलं असले तरी तुम्ही कुणी त्या साधूंना मारू नका, जाऊ द्या. उदार अंतःकरणाने क्षमा आणि बाबांनी त्यांना केली. आणि त्याच्यानंतर हे सांगितलं की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझी पटकन तुम्ही समाधी, जिवंत समाधी देऊन टाका.
आणि त्यावेळेला मग बाबांची मिरवणूक थोडक्यात काढली आणि या ठिकाणी समाधीचं स्थळ निश्चित करून गावकऱ्यांनी त्यावेळेला इथं समाधीस्थळ त्यांना दिलेलं आहे. समाधीस्थळाचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी बाबांना काही लागत नाही. बाबांना फक्त गोड नैवेद्य लागतो, खडी साखर किंवा गुळाचा खडा एक ठेवून मनातली मनोकामना जर बाबांना या ठिकाणी सांगितली तर निश्चितच बाबा आपली मनोकामना पूर्ण करतात. बाबांच्या ठिकाणी मला आलेला अनुभव थोडक्यात सांगतो. एकदा असे पांढरे कण, सफेद पांढरे कण खूप असे मस्त पसरलेले मी समक्ष माझ्या डोळ्यांनी एकदा पाहिले होते. त्यावेळेला हे समाधी मंदिर नव्हतं, पूर्ण असं इथं ओपन होतं, मोकळं होतं. म्हणजे असं साक्षात्कारी एक संत आहे आणि असा एक साक्षात्कारी संत बालयोगी आमच्या गावाला लाभला, हे आम्हाला आमच्या गावाच्या दृष्टीने फार मोठं आम्ही आमचं भाग्य समजतो. ही मिळालेली मला माहिती जी आहे मी थोडक्यात तुम्हाला सांगितली.
साली बाबांना बसवलं आणि बसवल्यानंतर परत बारा वर्षांनी बाबांची समाधी उकारली आणि ती उकारली, पुन्हा समाधी बांधून घेतली आणि तिथं अभिषेक करून पुन्हा ते जागच्या जागी ठेवले.
बसव
ही माया देखील गोष्ट आहे.
ते आपला तेव्हा जन्म फाल्गुन वद्य एकादशीच्या दिवशी श्री संत हरिरामदास बाबा यांना समाधी या ठिकाणी ग्रामस्थांनी दिली आणि तो एक पवित्र दिवस समजून आमचे ग्रामस्थ त्यावेळेला पासून जो सुरुवात केलेला म्हणजे सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून अखंड हरिनाम सप्ताह त्यांच्या नावाने या ठिकाणी साजरा होत असतो.
मी मी.
मढ आणि मढ परिसरातील मढ बारागावचे सर्व भाविक या ठिकाणी येतात, बाबांचं दर्शन घेतात, सप्त्याला उपस्थित राहतात. मोठ्या आनंदात आणि उत्साहात फाल्गुन वद्य एकादशीचा उत्सव या ठिकाणी बाबांच्या नावाने साजरा केला जातो.
पूज्य गुरुवर्य तपोनिधी बाळासाहेब फणसे स्वामी, हरिभक्तीपरायण सुभाष महाराज भालेकर व समर्थ सद्गुरू सीताराम स्वामी से महाराज यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून हा संत हरिरामदास बाबांच्या पुण्यतिथीनिमित्तानं नामयज्ञ सुरू केलेला आहे आणि तो अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये श्री क्षेत्र मढ गावामध्ये संपन्न होत असताना सर्व ग्रामस्थांचं, वारकऱ्यांचं या ठिकाणी मोलाचं असं सहकार्य या नामयज्ञाला मिळत असतं. चालू असलेलं नामयज्ञाचं बेचाळीसाव्या वर्षामध्ये आपण या ठिकाणी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये हा नामयज्ञ संपन्न करत आहोत.
सालाबादप्रमाणे याही वर्षी संत हरिदास बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने वैकुंठवासी हरिभक्तपरायण कोंडाजी बाबा डेरे यांच्या आशीर्वादाने, स्वामी अमरनाथ स्वामी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि त्या उपस्थित असलेल्या सर्वांच्या सहकार्याने, मढ ग्रामस्थ आणि मढ बारागाव यांच्या सर्वांच्या सहकार्याने आजपासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह या गावामध्ये सुरू होत आहे. खरं तर ही अतिशय परमार्थक भूमी आहे.
की या गावामध्ये परमार्थाचा एक वेगळा वसा आणि वारसा या गावाला लाभलेला आहे. संत हरिदास बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि त्यांच्या पुण्य पुण्याच्या पदस्पर्शाने ह्या गावाला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून या गावामध्ये विशेष बाब सांगायची म्हटलं तर या गावामध्ये रोज या ठिकाणी नित्यनियमाने हरिपाठ चालतो. याने या महिन्यात येणाऱ्या दोन एकादशींचे त्या ठिकाणी हरिकीर्तन या ठिकाणी होतं. ते या गावाला असं वेगळं महत्त्व पण आहे. आणि विशेष म्हणून सांगायचं झालं तर ज्यांच्या पुण्यनिमित्त पुण्यतिथीच्या निमित्ताने हा कार्यक्रम संपन्न होत असतो ते संत हरिदास बाबा यांची जिवंत समाधी ह्या गावाला लाभलेली आहे. आणि म्हणून या गावावर त्यांची कृपादृष्टी नेहमी या ठिकाणी होत असते. त्यांच्या प्रत्येक भाविक आणि भक्ताला या ठिकाणी कोणत्याही प्रकारची आणि या गावाला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. ज्या ज्या वेळेस या गावाला कोणत्याही प्रकारचं अडचण येते त्यावेळेस या महात्म्यांच्या रूपाने ती अडचण अतिशय दूर होऊन जाते. आणि म्हणून सर्व भाविक अतिशय गुण्यागोविंदाने गेली सात आठ दिवस या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी स्वतःला वाहून मग त्याच्यामध्ये म समस्त पानसरे मंडळी असतील, ठोंबरे पानसरे मंडळी असतील, सदाकाळ मंडळी असतील, बुट्टे मंडळी असतील, मोरवे मंडळी असतील, मस्करे मंडळी मस्त असतील आणि विविध प्रकारचे असणारे विविध जथे यामध्ये स्वतःला या ठिकाणी झोकून देतात. आणि हा सप्ताह गावाचा नसून माझ्या घरातील हा कार्यक्रम असून मी त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे असे प्रत्येकाच्या मनात एक भावना निर्माण होते. आणि म्हणून आमच्या या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संत मंडळी हे अतिशय परमार्थिकपणे या ठिकाणी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करतात. आणि म्हणून हा सप्ताह मढ बारा गावासाठी एक विशेष सप्ताह या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये याचं विशेष नाव घेतलं जातं या सप्त्याचं. तर या सप्त्यात सप्ताह सुरू झाल्यानंतर येथील मढ बारा गावातील सर्व भाविक संध्याकाळी सात ते नऊ या ठिकाणी हरिकीर्तनाला न आज आवर्जून उप उपस्थित राहतात. त्यानंतर महाभोजनाचा या ठिकाणी कार्यक्रम होतो. अशा प्रकारे विविध कार्यक्रम गेले आठ दिवस या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी होत असलेल्या सप्त्याला आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि याही पुढे असाच कार्यक्रम होत राहील अशा प्रकारची या ठिकाणी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.